हॅलो फ्रेंड, संध्याकाळ झाली, गुड इव्हिनिंग, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर.
सगळे काळे दिसायला लागलीस. सगळे आपण काळे दिसायला.
कशा सगळे, मजेत ना?
अय?
I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आम्ही काळे, पांढरे, लाल, पिवळे दिसतोय, दिसू द्या.
अय? अरे लाल पिवड्या ना, इकडे इकडे येऊन काळे झालोय आपण.
घरात लाईट नाही, त्याच्यामुळे संध्याकाळ झाली, पावसाचा पावसाचा मोसम झालेला आहे म्हणून आम्ही तसे दिसून राहिलो.
मौसम मस्ताना, रस्ता मंजाना.
गपना रे बाबा तू, कायला काय बी काय बी हे करतो. च चला आता आम्ही निघतोय, आम्ही आमच्या मैत्रिणीकडे चाललोय. तर तुम्ही आमचा व्हिडिओ कंटिन्यू करा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल.
आ.
तर चला मग निघूया.
आ.
चला निघा, घाल चप्पल, चल.
चला चला घे.
काळे पांढरे दिसून राहिलो आम्ही, हाय असं ॲडजस्ट करा.
चला.
हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग, नमस्कार. तर आम्हाला आज मावशीकडे जायचं होतं, पण आमचा प्लॅन चेंज झाला. मग आम्ही मैत्रिणीकडे चाललो. हा माझा भाऊ हिरोसारखा नुसता लाजतो बाबा, लाजतो बी आणि प्लस मला काय काय बोलत राहतो, नुसती मजा घेत राहतो. त्याचं लग्न झालंय, मागच्या व्हिडिओमध्ये तुमचा गैरसमज झाला. इकडं बाई, इकडं.
इकडे बघ, इकडे. हे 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 दीदी.
दीदी ये ये. हा,
हं.
आम्ही आता दीदीसाठी कपडे आणू.
आता आम्ही दीदीसाठी कपडे आणू.
आम्ही भूल चाललो.
आम्ही भूर चाललो.
कशी पाहते दीदी?
कशी पाहते दीदी?
हा, कशी पाहते? तू नको ना बोलू ना रे बाबा.
कशी पाहते दीदी?
दीदी इकडं बाय.
दीदी इकडे बाय.
हे बाय, हे कोण आहे रे, कोण आहे?
कोण आहे रे, कोण आहे रे?
पारू आहे का? पारू, पारू,
पारू. अरे पारू नाही, तिचं नाव मिष्टी आहे. मिष्टी आहे तिचं नाव. अरे मिष्टी आहे ना.
हस हस.
मिष्टू, ए मिष्टू, मिष्टू, मिष्टी, मिष्टीचे पप्पा. चला, मिष्टीचे पप्पा निघले. काय?
असली असली आमचे पारू. आमच्या पारूच्या स्माइलसाठी एक लाईक. चलो अभी निकलते है.
अरे एवढं पाय कस काय घ्यायचे?
हा हा, चला चला.
मला लहान पोराचं कळतच नाही.
हा चला, तू बी लहान होता, हुशार. तर फ्रेंड्स, हे आहे माझ्या मामाचं गाव, बघू शकता. संध्याकाळ झाली निघायला आम्हाला, कारण दुपारी ऊन असते खूप आणि सकाळी सकाळी काही आवरणं होत नाही लवकर, त्याच्यामुळे संध्याकाळी चालली. मला जायचे कामठीला, तर मामाचा मुलगा सोडायला आला होता. तर त्याचं ऑलरेडी लग्न झालंय, तो मजाक करत होता. मागच्या व्हिडिओमध्ये गैरसमज झाला असेल तुमचा. तर त्यानंतर आम्हाला रिक्षा भेटली आणि आम्ही आलो डायरेक्ट कामठीला. तर हे आहे कामठी. माझ्या मामाच्या मुलाने फक्त बस स्टॉपपर्यंत सोडून दिलं, म्हणजे रिक्षा स्टँडपर्यंत सोडून दिलं आणि तिथून आम्ही परत रिक्षाने आलो. तर फायनली इथं कामठीला पोहोचलो. हे कामठीचं रेल्वे स्टेशन आहे आणि त्या रेल्वे स्टेशनच्या पलीकडून माझ्या मैत्रिणीचं घर आहे. तर म्हणलं चला जाऊन या, खूप दिवस झाले, तशी पण मी पाच वर्षातून आलेली आहे. तर इथं फायनली मी पोहोचली होती. माझ्या मैत्रिणीने जो लोकेशन दिलं आहे तिथं, पण ती आलीच नव्हती अजून घ्यायला. मग आम्ही थांबलो थोडा वेळ. तर नंतर ती आली आणि आम्ही नंतर इथं मयंकला आईस्क्रीम खायची होती, मग मय मयंकला आईस्क्रीम वगैरे घेऊन दिली आणि नंतर आम्हाला घरी जायचं होतं, पण आधी फिरायचं पण होतं. आणि आज मेन म्हणजे मार्केट होतं कामठीचं शुक्रवारच्या दिवशी. तर मग थोड्या वेळ इथं मयंकला आईस्क्रीम वगैरे घेऊन दिली, आम्ही फिरलो. हे बघू शकता, हे पूर्ण मार्केट आहे कामठीचं. मी पण म्हणजे फर्स्ट टाइम आलेली आहे असे मोकळे कामठीला.
नाहीतर मी म्हणजे याच्या अगोदर यायची ना तर कधी मार्केटमध्ये नाही फिरले. तर ही आहे माझी मैत्रीण, तिचा फेस नाही दाखवू शकत कारण उगाच कशाला, तिला नाही आवडत तर प्रायव्हसी. तर बघू शकता हे आहे कामठी.
खाऊन घे, घे ना काहीतरी घरी खायला,
घेतलं आता मार्केट होता घरी.
ज्यूस वगैरे काहीतरी.
आम्ही इथं फिरलो मस्त, थोड्या वेळ शॉपिंग वगैरे केली, मस्त म्हणजे थोडंसं खाल्लं पिल्लं वगैरे. तिला म्हणलं घरी घे काहीतरी फळं वगैरे मी घेते, तर ती नाही नाहीच करत होती. मग मी काहीच घेऊन गेली नाही. आता ती सगळंच हे हे घेऊ का ते घेऊ का म्हणलं की हे ते सगळ्याच गोष्टी आहेत म्हणली घरी. मग आम्ही एका ठिकाणी हॉटेलवर बसलो आणि कॉफ सॉरी आपलं आईस्क्रीम वगैरे घेतली.
हॅलो फ्रेंड्स, या लस्सी प्यायला. मयंक बदाम शेक पितोय. तुला लस्सी आवडत नाही? हां, कधी खाल्ली होती? चांगला थंड खाऊन घे, सर्दी आहे तरी. आणि मग अजून दवाखान्यात नाही मला. हां, तुला काही प्रॉब्लेम नाही ना? की आहे? हां,
कसे ऍड नको करू.
जाऊ दे, बॅकग्राऊंडला बोल. मैत्रीण आहे माझी खास, लय जुनी, एकदम लहानपणाची. लहानपणाची म्हणजे बड्डे तिचा असायचा आणि एकत्रच बड्डे सेलिब्रेट करायचो आम्ही. एवढी खास फ्रेंड आहे, विचार करा. अक्षरशः बड्डेसाठी आम्ही तारीख चेंज करायचो <laughs> आहे ना. तिच्या बड्डेच्या दिवशी मी माझा बड्डे करायची, कारण तिचा दोन मार्चला येतो आणि माझा तीन मार्चला, तर दोन मार्चलाच मी बड्डे करायची तिच्यासाठी.
पाणी पाणी
हां घे ना, लयच थंड दिलं वैद्यनी बोलतो.
फायनली खूप दिवसातून म्हणजे पाच वर्षातून, पाच म्हणजे त्याच्या अगोदरपासूनच भेट नव्हती झाली आमची, भरपूर दिवसातून भेटलो आम्ही. मग त्यानंतर तिने हे मटका कुल्फी पण मागवली होती आणि थोड्या वेळ गप्पा केलं, खूप गोष्टी केल्या आणि नंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी.
मित्रांनो, हे मटका कुल्फी आहे, या मटका कुल्फी खायला. हे नवीन प्रकारची कुल्फी आहे.
मटका कुल्फी मधून आहे का?
कुल्फीच म्हणते, कुल्फीच म्हणतात.
पाणी दे. हा
टिश्यू नाही आहे का यांच्याकडं?
मम्मी, ही मटकी कुल्फी म्हणून मटकेमध्ये ठेवली आहे का?
हा, मग त्याचं नावच म्हणून मटका कुल्फी आहे. मयंक बी तोडतो चांगला.
लाईव्ह आहे, व्हिडिओ आहे.
खाव.
नंतर घरी जायला निघालो आम्ही. तर हा कामठीचा बाजार होता, खूप छान होता आणि असं वाटत होतं की तुळशीबागेतच आली मी पुण्याच्या, आणि काय घेऊ काय नाही असं वाटत होतं. म्हणजे भरपूर काही स्वस्त वाटल्या मला वस्तू, त्याच्यामुळे घेतलं. तर हे बघा, हे पर्स आवडले होते मला, खूप छान छान होते. तर याच्यातून एक पर्स पण घेतली मी.
तोपर्यंत झोपत नाही.
हा, मग तिला म्हणा जागीच राह रातभर.
हा.
हा,
हा,
आम्ही आलो
घरी.
तिनेच लग्नासाठीच ठेवलं नाही.
घरी. घरी कोणाच्या घरी आलास तू?
आपल्याच.
आपलं घर आहे का हे?
हा मग.
बरोबर ना?
आपलं बोलू?
हा.
हा, आमचंच आहे, आमच्या मैत्रिणीचं काय, आमचं काय. आम्ही इकडेच येत जायचो लहानपणी. तू किती लहान होता?
दीड वर्ष.
दीड वर्षाचा होता तू तेव्हा येत होती मी.
हा हा.
खरं? आणि मी शाळेत होती तेव्हा तू किती वर्षाचा होता?
मी नव्हतोच तेव्हा.
कुठं होता तू?
कुठे होता मयंक?
पोटात होता.
हा.
<laughs> पोटात होता तो.
हम्म.
हा,
चांगला दिसताय बी.
चांगली दिसते का मी?
हम्म.
तुला तर चांगलं दिसतं.
बघू. हा.
शॉपिंग केली आम्ही. ही पा, ही पर्स घेतली, ही पर्स घेतली. काय जेवतो
काय मग मी काय सांगू?
का?
Chicken leg.
Chicken leg piece खातो मयंक. खायचं नव्हतं पण आता मजबुरी, पर्यायच नव्हता. तिकडं ते चिकन केलं म्हणजे आम्ही इकडं पळत आलो, इकडे तेच भेटलं. काय करायचं आता, है ना?
इकडं घरी गेलो खायचं आता परत चिकन.
पर्याय नव्हता.
घरी गेलो परत चिकन खायचं.
आवरा.
आज माझ्या मामाच्या घरी पण चिकनच आणलं होतं, पण मी त्यांना सांगितलं होतं बुधवार आणि रविवार सोडून मी खात नाही. पण इकडे काय बघते तर फ्रेंडच्या घरी पण नॉनव्हेजच आणला. मग आता काय नाविलाज खावं लागलं, पर्याय नव्हता.
साड्यातलंच
Hello friends, good morning.
बोला ना, काय म्हणू?
Hello friend, good morning. कसे आहात?
गुड मॉर्निंग आहे आता.
Sorry, good night.
ते तर झोपून जातील ना.
Good evening, good evening.
हे माझा भाऊ,
अरे गुड इव्हिनिंग. जोपर्यंत झोपत नाही, ए मम्मी, गुड इव्हिनिंग जोपर्यंत असतं आपण झोपत नाही तोपर्यंत गुड इव्हिनिंग असतं.
दाढीवाला भाऊ. आओ बर,
सोड.
बोल ना मग.
मी काय बोलू आता मम्मी?
आम्ही आलो फ्रेंडकडे, जेवण वगैरे केलं, बसलो आता निवांत.
अय, हे पत्रे पांढरे आहेत का कलर दिलाय?
आओ काय माहिती भाऊ, तिलाच विचारत असले कसले सीट आहेत ते, पत्रे नाही आहेत. सीट आहेत ना सिमेंटचे, सिमेंटचे सीट आहेत. तर आता आम्ही झोपणार, व्हिडिओ एडिट करायचा आहे.
काले सीट ना सूट दाखवत होता.
हम्म?
काले सीट ना सूट दाखवत होता.
हा मला विचारतो ते काय, म्हटलं सीट आहे. बसतो आता निवांत, गप्पा करतो आम्ही आणि झोपतो. संध्याकाळ झाली म्हणून थांबावं लागलं, नाही तर मी दुपारी आली असती तर गेली असती, पण ऊन लई होती दुपारी.
तर जेवण वगैरे केलं आणि आल्यानंतर आम्ही इकडे बाहेर बसायला. तर यांच्या घरी डॉगी पण आहे बघू शकता. तर मेन म्हणजे माझ्या मैत्रिणीला माझ्याबद्दल सगळं काही माहिती आहे. जिथं मला म्हणजे आधी दिलं होतं, आधी किती त्रास होता तेही तिला माहिती.
त्यांचे बी भांडणं टाकल्यावर व्हायरल होतेत का? आमच्या डॉगीला बी व्हायरल करा मित्रांनो.
हो नाही. अरे बापरे.
ते काहून असं करून राहिला?
अरे काळे खायला लागले.
बसलो आता आम्ही निवांत बाहेर, असं बरं वाटतंय. इथं रेल्वे स्टेशन आहे.
ट्रेन.
ट्रेन आली.
आता इथंच रेल्वे स्टेशन आहे.
आली रे ट्रेन. मयंकला बसवून देतो आता तिथं.
रेल्वे स्टेशनचं पाया पायाशीचे ते. हे बघ, हे मोठं कुत्रं बघ, हे बघा.
मम्मी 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 बाहेर बसलं तर जास्तच आवाज येतो, मध्ये तर काहीच नाही येत.
हो, इथं जवळ आहे ना रे. ते बघ त्यांनी काय घेतलं ते बघ.
ए बाबा, त्याला बांधायसाठी करायचं ते.
इथं भरपूर कुत्रे आहेत बाबा, मला कुत्र्यांपासून लय भीती वाटते.
चाटू नाही.
अरे बाबा चिंटू,
हे डॉगी बघा, हे आमचं आहे, याला लाईक करा.
आणि ते त्यांचं आहे. बघ, रेल्वेचा आवाज येतोय का?
<laughs> माझी मैत्रीण म्हणे याला व्हायरल कर, याचे भांडणं दाखव.
रेल्वेचा आवाज येतोय का? मम्मी ह्यांचे नाही, ह्यांचे दाखव पाणी.
औ
सरा इकडे पाय, तिकडे पाय सरा, तिकडे तिकडे इकडे नाही, तिकडे पाय.
त्याचा एक डोळा वेगळा दिसते बाई मोबाईल मध्ये.
लहान आहे रोड.
हो का?
मोबाईल इकडे दिसत. हा लहान आहे,
हा, मी मगाशी व्हिडिओ काढला ना, तर एक डोळा वेगळा चमकत होता आणि एक डोळा वेगळा.
लहान आहे.
हे पाय, लाईट बंद झाली.
लाईट चालू बंद चालू बंद
आता आम्ही अंधारात
चालू थोडा
चालू बंद.
दिसणार नाही लाईट बंद झाल्यावर.
वेळ मग बंद करजो.
बसला आता निवांत इकडे बाहेर गप्पा मारत. इकडे आमच्या वहिनी आहेत, भाऊ जेवते घरात.
त्या मग आजीला टाका, टाका ना.
ते वहिनी,
मम्मी मम्मी हे
हाय.
वहिनीला नाद आहे, आमच्या मैत्रिणीला नाही.
हे मम्मी मम्मी हे दोघां, ए अरे ऐक मम्मी, अय हे अरे ऐक, ह्याची आणि ह्याचे भांडण लावले, कोण जितल?
मैत्रिणीचं घर वाटतच नाही, असं वाटतं आपल्या बहिणीच्या घरी आली. अहो अजून एक मोठी बहीण आहे आमची. अहो हो, मग घरात पडावं लागेल आपल्याला.
हा मग आजीला दाखव, आजी.
हे आमची आजी बाई, आजी बसल्या
ए
हाय कर.
तिकडं. नमस्कार. तुम्ही आजीला नमस्कार करा. आजी हाय वाल्या जमान्याचे नाही, आजीला नमस्कार करा. नाही का आजी? आजीला काय करता हाय?
आजीला काय करतोय?
हम्म, चला आता बसतो आम्ही, थोड्या वेळ गप्पा मारतो, मग झोपू. छान वाटलं इकडे येऊन.
हो का हो माय, सर्व पुण्याला घुमायला नगरला.
इकडं चांगलं करमते, म्हणजे मामाच्या गावापेक्षा इकडं जरा बरं वाटते.
मजा येते मग.
हा, मामाच्या गावाला जरा बोर होतंय आम्हाला.
मम्मी ए ऐ एवढी मोठी ट्रेन असते का?
अजून मावशीच्या गावाला गेलीच नाही, आजीच्या गावाला गेली नाही. मग किती असते?
किती आवड, किती आवाज येतोय?
हे कूलर लावलंय इथं.
<laughs>
त्याला वाटलं अजून मी ट्रेन चालूच आहे का? एकदम मूड फ्रेश झाला, असं करमते, भारी वाटतंय.
मग मग आपल्या कोणाचं का नाही येते?
म्हणजे तिकडं ते कूलर वेगळा आहे, तो कूलर वेगळा आहे.
Bye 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 bye
तर थोडंसं मूड फ्रेश झाला इकडे येऊन, बरं वाटते.
bye मारू ना मग. बस बस, चुप
आणि तिकडं नुसतं टेन्शन टेन्शन वाटायचं. थोडंसं वातावरण चेंज झालं ना तर बरं वाटतंय.
चुप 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 चुप. नाही घेऊ चुप.
आणि इकडं जरा जास्त करमते मला, व्यवस्थित वाटते.
बस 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 बस.
मामाच्या गावाला करमतच नाही. घरामध्ये एवढं सगळंच लाईट लावून ठेवलं माझ्या मामाने, <laughs> उजेडच येत नाही. हो ना.
चल मग दोष.
नको मारा.
काऊन नको
मग त्याला कमी बांधा ना थोडा, मग तिकडेच राहील तो. थोडं कमी करून बांधा ना
तितकंच आहे त्याला.
थोडंसं, आखून नाही बांधते.
नाही ना. सारा.
पाय चप्पल फेकलं नाही.
येऊ का मी?
सारा नाव आहे त्याचं, सारा डॉगीचं.
हातातली चप्पल फेकली.
चला आता बसतो, गप्पा मारतो, बोलू थोड्या वेळाने. व्हिडिओ पण एडिटिंग करायची बाकी आहे माझी, बाकी व्हिडिओ एडिट झालं की मग बोलू. हॅलो फ्रेंड्स, आम्हाला काय झोप लाग ना, मग आम्ही रस्त्याने फिरतोय इकडं तिकडं. चला ते चाललेत आतमध्ये, आपण बी जाऊ. बारा वाजले रात्रीचे तरी आम्ही रस्त्याने फिरतोय. <laughs> चल ना, ब्लॉगिंग करतोय आम्ही. चला इकडं तरी वातावरण थोडं फ्री आहे व्हिडिओ काढायला. चला आता चाललो मध्ये. इथे कलर केलंय का? छान वाटते हे कलर. आता आम्ही झोपतो. जेवण वगैरे झाला, बाहेर फिरून आलो, झोप लागत नव्हती. हा मयंक झोपला बा. आता आम्ही झोपतो. चला बाय बाय, गुड नाईट. सकाळी भेटू. हा ब्लॉग उद्या कंटिन्यू करू आपण. तर तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, झोपून राहा. Bye bye, good night. Good night कर.
Good night.
नाट्या झोपणं बारा वाजले ना, याला बी झोप लागे नाही जोपर्यंत मी झोपत नाही तोपर्यंत. तर चला आता झोपतो आम्ही, भेटू सकाळी. Good night.
तर रात्री खूप उशीर झाला आम्हाला झोपायला, बारा एक वाजला होता. आणि नंतर इथं पहाटे सकाळी उठून तर मयंकचं मस्त चाललंय बाबा चहा तोस आणि मस्त लाड पुरवले जाते इकडे बी. तर सगळे जीवाभावाचे लोक आहेत इकडं माझे. आणि जी माझी मैत्रीण आहे ना ती काही अशी तशी नाही, एकदम म्हणजे एवढी जिवलग की शब्दात नाही सांगू शकत. म्हणजे बहिणीचं बी प्रेम काय असेल असं. आणि ही काय आत्ता कोणाशी सोशल मीडियावर जोडलेली मैत्री किंवा आत्ताची मैत्री नाही आहे, ही लहानपणाची मैत्री. त्यामुळे हे तर अशक्य आहे तोडणं कोणासाठी, ठीक आहे. तर इथं मयंक आंबा खात होता आणि कोणी तोडू पण शकत नाही आमच्या मैत्रीला, कोणी प्रयत्न बी केले तरी हे शक्य नाही, कारण हे काही सोशल मीडियावरची मैत्री नाही आमची. आणि त्याच्यानंतर मग इकडं गरम होत होतं, कूलरमध्ये बसली मी थोड्या वेळ. इकडं मयंक कार्टून बघत होता. तर रात्रभर म्हणजे रात्री खूप उशीरपर्यंत माझ्या मैत्रिणीला सांगत होती मी सगळं माझ्या आयुष्यात कसं कसं काय काय झालं. तर ती म्हणे जाऊ दे, एवढं लोड नको घेऊ, इकडे राहा, आता टेन्शन फ्री राहा, दोन चार दिवस काही जाऊ नको, मी बघते तुझ्यासाठी चांगला मुलगा. म्हणलं नको बघू, जाऊ दे, मामाचं बी बघणं चालू आहे. आणि जो गैरसमज झाला आहे ना मागच्या व्हिडिओमध्ये तुमचा की किरणच्या बाबतीमध्ये, तर त्याचा विषय मी क्लोज केलेला आहे. जेव्हा मामाने सांगितलं की या पोलाशी पोराशी लग्न करू देणार नाही, तर विषय त्याचा क्लोज केलेला आहे, म्हणजे त्याला रिजेक्ट लिस्टमध्ये टाकलेला आहे. आता काही झालं जर मला माझे मामा मावशी सगळे रिश्ते धरून चालायचे असतील तर मला किरणशी लग्न करता येणार नाही, त्याला माझ्या आयुष्यात नो एंट्री आता. तर जाऊ द्या, असू द्या, जे होते ते चांगल्यासाठी होते म्हणतात. मामाच्या मर्जीने पुढे जाण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून सगळ्यांना धरून मला चालता येईल. कारण मला आता माझ्या मनाने काही करायचं नाही, कारण मी एकटी होती म्हणून लोकांनी मला फसवायचा प्रयत्न केला, खोटं बोलून जवळ आलेत. तर असं मी परत काही होऊ देणार नाही माझ्या आयुष्यात. आणि एकटी नाही आता मी, आतापर्यंत सगळ्यांशी बोलत नव्हती, पण आता बोलते माझ्या मामाशी मावशीशी. त्यामुळे काही विषय नाही आहे की आता कोणी येऊन मला फसवेल. जो कोणी लग्नाला तयार असेल त्यांनी डायरेक्ट माझ्या मामा पुढे नेणार मी त्याला.
नमस्कार.
आता आमची आंघोळ वगैरे झाली. मी काही राहायच्या हिशोबाने आली नव्हती, पण ही राय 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 करते, मला काही कळत नाही. संध्याकाळी जायचंय जायचंय का मग?
नाही जायचं. नाही जायचं.
काही इथं मुक्कामीच राहू का काय मग?
आठ
वहिनी म्हणते जाऊ नको कुठं, मी पाहते पोरगा तुला, है ना.
खाल खाली
तर जायचंय मला संध्याकाळी. अजून एक बहीण आहे आमची, तिला भेटायचंय. ती दुसरीकडे राहते, ती येणार आहे का आपल्याला तिकडे जायचंय? आप- ए मयांक इकडं वय ना भाऊ.
हे
टी व्हीचा नाद मोकार त्याला, टी व्ही घ्यायची मला बी. तर काय म्हणत होती मी? हां, आमची एक बहीण आहे, या जयश्रीची बहीण, तर तिला पण भेटायचं आहे. ती पण आमच्यासोबत म्हणजे लहानपणी आम्ही सगळे सोबतच राहायचो. सर्वात जास्त मी कुठं राहत असेल ना, खरं सांगू तुम्हाला, आवाज कम कर ना. तर लहानपणी मी सर्वात जास्त कोणाच्या घरी राहायची ना, जयश्रीच्या, आणि जयश्री माझ्या घरी राहायची. तर त्याच्यामुळे आमची एवढी पक्की फ्रेंडशिप आहे लहानपणापासूनच, सोबतच शिकलो. फक्त ती लग्नात काय नव्हती, कारण तिलाच माहीत नाही कधी झालं काय, काहीच कळलं नाही तिला बी. अशा सिच्युएशनमध्ये झालं की बस कधी. तर काही नाही, आता निवांत आहे, बघू तिकडं जायचं प्लॅन आहे संध्याकाळी मावशीकडे. तर हे जायचं नाही जायचं नाहीच करतायत. मी कपडे वगैरे काहीच घेऊन नाही आली, मी सहज आली होती भेटायला, म्हटलं भेट घ्यायची आणि लगेच निघायचं. आता काल संध्याकाळी उशीर झाला म्हणून थांबले. आता जायचं म्हटलं तर एवढी ऊन तापते ना, विचारूच नका. गरम तर एवढं होतं की बस हे कूलर आहे म्हणून तेवढंच थंड वाटतं. नागपूरपेक्षा म्हणजे पुण्यापेक्षा नागपूरला खूप खूप म्हणजे एवढं जबरदस्त तापतंय ना. किती किती डिग्रीवर आहे तापमान, किती डिग्री?
फोर्टी फाईव्ह पावसाळ्यात
हां बापरे, बरंच तापतं मग. तर चला आता आम्ही आवरलंय आमचं, निवांत आहे आता, काय नाही, जेवण करायचं आणि आराम करायचं.
मी व्हिडिओ मध्ये कर बरं.
का थांब ना, तू कार्टून पाहतो, थांब ना थांब ना, मग मी आवाज करून देते ना.
मला पाठ.
तर मयंक बी इथं बोर झाला म्हणून टी व्ही फोर्टी वन आहे बघा,
फोर्टी वन आहे, फोर्टी वन आता आणि मग दोन वाजता फोर्टी फाईव्ह होणार.
फोर्टी फाईव्हपर्यंत जातोच ना. तर मला आजीला भेटून लवकर निघायचं आहे, पण अजून काय आजीची भेट नाही. जेव्हा निघू तेव्हा निघू. अजून एक गोष्ट शेअर करायची होती, ती नंतर करते, आता तुम्ही कंटिन्यू करा.
नंतर दुपारी आम्ही इकडे जेवण करायला बसलो.
तुम्ही वाटा द्या, मी खाऊन
बघा इकडं मयंकचे थाट, पलंगावर जेवण. तसे तर सगळेच बसले होते, पलंगावरच बसले बाबा कसे काय.
नाही, दोन डझन एक बेडशीट. अहो थांबा, टाकू द्या.
तर असू द्या, भंडारा जिल्हा भातावर भिडला. जेवण वगैरे झालं आमचं.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. चांगली आजारी पडली. तर जेवण वगैरे झालं तर आम्ही मगाशी जेवण वगैरे केलं आणि जे झोपलो कूलरच्या हवेमध्ये, तर आता उठलो संध्याकाळी डायरेक्ट. सर्दी एवढी जाम झाली, घसा जाम झाला, कारण काल एक तर ते आईस्क्रीम वगैरे खाल्ली, त्यानंतर
ते लस्सी पिली, सगळं थंड थंड चालू आहे फ्रीजचं पाणी. आणि गरमच एवढं होतं आहे की काय गरम खाऊनच होत नाही, सगळं थंड थंड खाऊन आजारी पडले. तर आता संध्याकाळ झालेली आहे, उठली मी आणि कमेंट पाहते. मग अशी व्हिडिओ जो टाकलेला होता माझ्या मामाने रिजेक्ट केले किरणला मला, तर त्याच्यावर कमेंट पाहते तर बापरे एवढे कमेंट, एवढे प्रश्न. आता या प्रश्नांकडे लक्ष देऊन यांचे उत्तरं देत बसू का मी इकडं माझी लाईफ एन्जॉय करू? कारण खूप दिवसा म्हणजे खूप दिवसानंतर इकडे आलेली मी, जवळजवळ पाच वर्ष झालेले मामाच्या गावाला नाही आले. आणि सारखं इथं पण पाहुणे वगैरे चालू आहेत, त्यांची पण खूप मोठी फॅमिली माझ्या फ्रेंडची, मैत्रिणीची. तर त्याच्यामुळे एवढं काही व्हिडिओकडे मी लक्ष देत नव्हती. पण म्हणलं चला आता कमेंटच एवढे येतात त्याच्यामुळे उत्तर देऊन द्या. तर थोडासा घसा बसलेला आहे, ॲडजस्ट करा, आवाज येत असेल मोबाईलमध्ये, नसेल आवाज येत तर हेडफोन घालून ऐका. तर विषय असा आहे, एक कमेंट वाचली होती मी, काय म्हणे, ही तर अनाथ होती आणि आता नातेवाईक निघाले. तर अनाथचा अर्थ तुम्हाला कळत नसेल ना तर कमेंट करू नका. आई वडील बहीण भाऊ नसले ना तर त्याला अनाथच म्हणतात. आपल्याला आई वडील आणि बहीण भाऊ हे चारच नाते जे रक्ताचे असतात आपले असतात, बाकी कोण कोणाचं नसतं. ठीक आहे, नातेवाईक हे नावापुरते असतात. आणि राहिली गोष्ट माझ्या मामा मावशीची, तर तुम्हाला सांगू, याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे, कमसे कम चौदा वर्षाची होऊस तोर मला माहीतच नव्हता की मला मावशी बी आहे आणि मामा बी आहे. तर कुठले नातेवाईक आता मेन म्हणजे अजून पण मी भरपूर वेळेस सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये सुद्धा, इथपर्यंत येण्याचं एकच कारण होता, ज्या मामा मावशीने मला चौदा वर्ष विचारलंसुद्धा नाही आमची भाषी जगली का वाचली का मेली आहे का नाही आहे, काही कॉन्टॅक्ट बी नव्हता, ते अचानक येऊन टपकले तेव्हा माहिती पडलं की मामा आणि मावशी आहेत. तेव्हापासून मी त्यांना जीव लावते. कोणाला नको वाटतात नातेवाईक. हां, अ बाहेर जायचं आहे आम्हाला फिरायला, मैत्रीण आली होती, म्हणजे काय सांगू आता तुम्हाला, सगळ्या एकाने एक गोष्टी सांगितल्या का त्याचे हजार प्रश्न निर्माण होतात बाबा. तर विषय कुठं होता माझा, हां नातेवाईकावर. आणि माझे नातेवाईक आहे ना, सॉरी मला एक कोणीतरी कमेंट केली होती की काय म्हणे मामी नाही आहे का तुझी, तर माझी मामी आहे ना ॲक्सिडेंटमध्ये वारली, मामी नाही आहे, मामी दोन हजार सतरामध्येच वारली. आणि नातेवाईकाची गोष्ट, तर नातेवाईक जेव्हा मी लहान होती ना, चौदा वर्षानंतर नातेवाईक मला माहिती झाले, मामा मावशी. त्याच्या अगोदर नातेवाईक माहीत नव्हते. आणि आपल्याला आईवडील असतील ना तर सगळं जग आपलं आहे, आईवडील नसतील तर आपलं आपले नसतात. तरीही मी माझ्या मामा मामीला जवळ केलं होतं एवढे वर्षातून आल्यानंतर मला बघायला, तरीसुद्धा मग त्याच्यानंतर किरण हा व्यक्ती माझ्या लाईफमध्ये आला, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी झाल्या. म्हणजे मी जेव्हा माझं तिकडे शिर्डीला हे झालं होतं तेव्हा मी माझ्या मामाशी, आत्याशी, मावशीशी, मामीशी, सगळ्या आजीशी, सगळ्या नातेवाईकाशी मी बोलायची फोनवर, एक एक तास बोलायची. पण जेव्हापासून किरण लाईफमध्ये आला ना तेव्हापासून मी सगळ्यांना तोडलं. कशी काय तोडलं मला समजलं नाही. मी स्वतःहून कॉन्टॅक्ट बंद केले. नंतर जेव्हा रियालिटी माहिती झाली तेव्हा आजी पण बोलली की मग हा व्यक्ती नको वगैरे. बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत ज्या मी अजून क्लिअर केल्या नाहीत आणि मला नको पण वाटतं, कारण जेवढं मी सांगत जाईल ना तेवढं ते प्रश्न निर्माण होतात आणि प्रश्नाने माझं डोकं हँग होतं. बाबा कोणाकोणाच्या प्रश्नाचे उत्तर द्यावं. काही काही तर असे बिंडोक लोकं राहतात की ते काय प प्रश्न करतील त्यांचं त्यांना सांगताच येत नाही. तर त्याच्यामुळे मी नाही एवढं लक्ष देत की सगळ्याच गोष्टी बारीक बारीक सांगितल्या पाहिजे. जेवढं मला ब्लॉगमध्ये सांगू वाटतं तेवढ्या गोष्टी मी सांगते. बाकी आता जो काही माझ्या आयुष्याचं झालं आहे, मी एक विचार केला होता. खूप जण म्हणत होते की तू किरण नाही नाही म्हणते आणि किरणलाच घेऊन येते, नाही नाही म्हणते आणि किरणला घेऊन येते. तर त्याचंही उत्तर देते तुम्हाला. त्याची इकडे तारीख होती, त्यांनी जो कुटाणा करून ठेवला ना मागच्या वेळेस एक पोरगी फसवली होती, तर तो कुटाणा करून ठेवला, त्याची तारीख होती. तो नसता आला तर त्याचा वॉरंट अजून निघाला असता, म्हणजे ते त्याला अटक झाली असती. पहिला वॉरंट कॅन्सल करायला आला, मागच्या वेळेस त्याचा वॉरंट निघाला होता. सगळ्यांची सगळीकडे बोंब झाली होती, तुम्हाला पण माहिती आहे यूट्यूबवर. तर त्याच्यामुळे तो कॅन्सल करायला आला होता. तर मला काय वाटलं, चल आता हा बी इकडेच चाललेला आहे, मी पण तिकडेच चाललेली आहे, सोबतच जाऊ आणि याला मामाला दाखवून बी देईल. मामाला जर वाटलं की चांगलं आहे किंवा होऊ शकतं तर त्यांच्या संमतीने आपण करू. एक मिनिट, तर त्यांच्या संमतीने करू असं मी ठरवलं होतं. कारण कसं आहे, माझ्या मागे पुढे कोण नाही, त्याच्यामुळे त्याला पण असं वाटतं की जाऊ दे ना, जाऊन जाऊन कुठे राहणार. पण कोणाच्या तरी धाकात असला ना माणूस तर मग त्याला थोडासा धाक असला की कुठं जात नाही, असा माझा विचार होता. त्याच्यामुळे म्हणलं मामानी जर त्याला एक्सेप्ट केलं तर मग मी इकडे येईल नागपूरला राहायला, मग त्याच्यासोबत लग्न करू, त्याच्यानंतर तो इकडे कमवेल, मामाच्या मामाच्या मुलाच्या माझ्या मावशीच्या काकाच्या धाकात राहील. आणि मामा माझे मामा एवढे डेंजर आहेत ना, ते कोणाचंच ऐकून घेत नाही. मी स्वतः घाबरते मामाला. तर मला पण भरपूर प्रश्न केले त्यावेळेस, खाली मान टाकण्याशिवाय माझ्याकडे पर्याय नव्हता की एवढं सगळं झालं आयुष्यात, तू आम्हाला का नाही सांगितलं, आता आता कशी काय सांगते, आणि तो व्यक्ती कोण आणला होता, तू तुझ्यासोबत आला होता, तर तो व्यक्ती घरापर्यंत आला कसा काय नाही, बोलला कसा काय नाही, चार चौघामध्ये बसला कसा काय नाही, आणि तो काय तुला आयुष्यभर साथ देणार. कारण तो घरापर्यंत म्हणजे मामाच्या गावापर्यंत आला पण घरी नाही आला. उलट माझ्या मामाचा मुलगा त्याला चल म्हणला होता घरी, पण तो घरी बी नाही आला, त्याला नमस्कार बी नाही घातलं, बोलला बी नाही आणि काहीच नाही. त्याच्यामुळे मग ते डोक्यातून उतरलं. त्याला माझा विचार होता घरी न्यावं, मी पण चल म्हणली होती, तर तो नको नको बोलत होता. मग याच्यावरून मला कळलं की किरण हा व्यक्ती फक्त एक त्याला टाइमपास वाटते, हा फॅमिलीमध्ये येऊन बसू शकत नाही, चार चौघाला बोलू शकत नाही का बाबा आला असता म्हणला असता मला तुमच्या भाषेशी लग्न करायचं आहे, मी असं असं कमवतोय तर मी अशा अशा पद्धतीने सांभाळू शकतो, पण तो काहीसुद्धा बोलला नाही. प्लस त्यांनी मलाच वाईट बोलून म्हणजे अजून कसे मागणे घालायची बऱ्याच काही गोष्टी बोलला तो मला, माझं माझं सेपरेट राहू द्या माझ्याकडे, आणि असं बोलून तो निघून गेला. त्याच्यामुळे मला काय मला काही असं वाटलं नाही की परत त्याला मामाच्या पुढं उभं करण्यासारखं. मग नंतर म्हणला की ठीक आहे मी येऊ का तुझ्या मामापुढे येऊ का, मी बोलतो तुझ्या मामाला वगैरे. पण तेव्हा वेळ निघून गेलेली असते. प्रत्येक गोष्टीची एक योग्य वेळ असते. जेव्हा आणलं तेव्हा विचार केला होता मनामध्ये की तो त्याची तारीख झाली किंवा इकडं तशी मी आलेलीच आहे आठ दहा दिवसासाठी, आणि एकदा त्याची तारीख झाली की तो मामाला येऊन बोलेल, भेटेल काहीतरी. अ थांब हां, तर बोलेल भेटेल असं वाटलं होता, म्हणून मी एक चान्स दिला होता हा शेवट. पण त्यांनी हाही चान्स खूप वाईट पद्धतीने घालवलेला आहे. इथून पुढं त्याला माझ्या लाईफमध्ये चान्स नाही. आत्तापर्यंत तीन मुलं बघून गेलेत मला. तर तीन मुलं बघून गेले. तर मामाचं मुलं बघायचं काम चालू आहे. त्यांना जो जो मुलगा आवडेल ते म्हणतील या मुलाशी कर, तर मी करील, तर मग ते नाते मला भेटतील. म्हणजे त्यांच्यामध्ये जर मला राहायचं असेल, त्यांना धरून राहायचं असेल, ते नाते टिकवायचे असतील, तर मी म्हणत म्हणजे मामा म्हणतील त्या मुलाशी लग्न करावं लागेल मला. किंवा ते म्हणले तुला जर कोणी पसंत असेल, आवडत असेल किंवा असलं एखादं कुठं चांगलं स्थळ, तर माझ्यापर्यंत आण पहिले त्याला, मी त्याची पूर्ण परीक्षा घेईल का स्टेबल आहे का नाही पुढं आयुष्यात साथ द्यायला. नाहीतर असंच करायचं, परत तो सोडून देणार, परत जिम्मेदारी येणार, असं तसं बोलत होते मामा. त्याच्यामुळे सांगते, गैरसमज कोणी करून घेऊ नका, वाईट कोणी बोलू नका. मी एक माझ्याकडून होईल तेवढा छोटासा प्रयत्न केला की किरणला त्यांच्या नजरेत वर उचलायचं, त्यांच्या म्हणजे त्याला त्याच्याबद्दल चांगलं सांगायचं, पण त्यांनी स्वतःच्या हाताने स्वतःची इज्जत घालवली. त्यामुळे त्याला आता माझ्या लाईफमध्ये विषयच नाही आहे काही. आता सगळे म्हणजे माझ्या मैत्रिणीला इकडे पण सांगितलं ना, त्यांची आई वगैरे पण मला मुलीसारखंच जीव लावतात. म्हणजे मैत्रीण म्हणजे माझी दुसरी बहीणच आहे. ते जास्त काही आतापर्यंत मी सांगितलं नाही, पण आमचा कॉन्टॅक्ट वगैरे असतो आणि लहानपणापासूनच मैत्रिणी आहो आम्ही. तर ते वहिनी वगैरे पण सगळे म्हणजे स्थळ बघतायत माझ्यासाठी. तर किरणचा विषय पूर्णपणे मी ड्रॉप केलेला आहे. काही घेणं देणं नाही त्याच्याशी. फक्त एवढं आहे की एवढ्या मोठ्या सिटीत राहते, कोणाचा सपोर्ट नाही, कसं होईल काय होईल, आणि कोणती अडीअडचण आली की ना विलाज मला ना विलाज त्याला सांगावं लागतं, ना विलाज बोलवावं लागतं. पण इथून पुढं होईल तेवढं मी प्रत्येक अडचणीचा सामना करण्याचा प्रयत्न करीन, प्र प्रत्येक अडचणीवर मात करण्याचा प्रयत्न करीन. बाकी त्याचा काही सपोर्ट घेणार नाही. बस झाला आता लय त्यांनी म्हणजे कदरून टाकला असं की एखादा असता तर काहीतरी बोलला असता माझ्या मामाला वगैरे, पण त्यांनी असं काहीच केलं नाही. पण अजून तो अजून चुकीचे कामं करतोय. त्याचा एक नंबर आहे, तर तो जो खूप जुना नंबर आहे, त्याच नंबरवरून त्यांनी मला फसवलं होतं. तर तो अजूनही तेच काम करतो की दुसऱ्या मुली फसवायचे कामं करतो, दुसऱ्या मुलींना सांगतो की मला आईवडील नाहीत. आणि त्याला आपण काही बोलायला गेलं की तू का बरं असं करतो रे बाबा, तर म्हणतो की मला आईवडीलच नाही आहेत, मला कोणीच नाही. अ
तुकडे करून पाहिजे नाही.
कोण नसतो कोणाचं असं बोलतो, कोण नसतो कोणाचं. तो जन्म दिलेल्या आईबापाला म्हणतो की माझे आईबाप नाही आहेत, तर तो काय माझं आयुष्यभर साथ देईल. समजा बायचान्स चुकून त्याच्याशी लग्न केलंही कायदेशीर, तर तो म्हणाल की उद्या माझी बायको बी नाही आहे, लेकरं बी नाही आहेत, मेले म्हणाल आणि अजून एखादी दुसरी करेल. ज्या माणसाने तीन तीन केल्या तो चार चार पाच पाच दहा दहा का नाही करणार? तर असा विचार करून मामा बी बोलले का हा व्यक्ती तुझ्या लायक नाही. त्यांनी जर खरं बोलून काही केलं असतं ना तर आपण विचार केला असता, पण त्यांनी खोटं बोलून फसवलं. मागच्या वेळेस बी मामाला माहिती आहे कोणता पोलीसवाला घेऊन आला तिथं, तो म्हणला होता मला मी पोलीस आहे. तर एवढ्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन नको वाटते आता. तर चला, जेवढ्या प्रश्नाचे उत्तर माझ्याकडून देणं शक्य झालं दिलेलं आहे. आणि किरण हा व्यक्ती कायमचा आयुष्यातून काढून दिलेला आहे. स्थळं बघते, दोन तीन मुलं पण बघितलेत, खरं सांगते. आणि मला पटत नाही आहे. मला खेड्या साईडला जर मी राहिली ना तर माझं होऊ शकणार नाही. त्याच्यामुळे होईल तेवढं सिटीतलंच बघण्याचा प्रयत्न करणार आहे. नाही तर मग जसं व्हायचं तसं होईल. पण शक्यतो इकडे जर आली ना मी सपोर्टला राहायला तर सगळे नातेवाईक भेटतील मला. म्हणजे दुखलं सुकलं तर हक्काने त्यांच्या घरी जाऊ शकेल किंवा त्यांना माझ्या घरी बोलवू शकेल. तर अशा पद्धतीने बघते आता. सो थोडंसं मला माइंड स्टेबल व्हायला इकडे यायचं म्हणल्यावर माइंड स्टेबल व्हायला टाईम लागेल, कारण एवढे दिवस तिकडं राहायची सवय आणि अचानक इकडे यायचं म्हणल्यावर सोपं नाही. मग यांच्या शिक्षणाचं मला बघावं लागणार आहे. तर चला आता संध्याकाळ झाली, आम्ही चहा वगैरे घेतो, निघतो, बाहेर जायचं आम्हाला फिरायला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बाकी तुमचे काही प्रश्न असतील तर या व्हिडिओ खाली करा, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करील. पण जे योग्य म्हणजे उत्तर देण्यासारखे प्रश्न असतील असेच प्रश्न करा, उगं डोक्याचा दहीभात करण्यासारखे प्रश्न करू नका, ठीक आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye. आता आम्ही जाणार आहे कुठं, ड्रॅगन पॅलेस फिरायला, तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर तोही व्हिडिओ बघायला विसरू नका. मग आज मी निघणार होती पण नको आणू ना, राहू दे ना, काढीच कर. तर आजच निघणार होती मी, पण हिने काही जाऊ दिलं नाही आहे. मग ते दोन चार दिवस अजून थांब, मी तुझं चांगलं करून देणार, मी पाहून देणार. ही बाई माझ्याच मागं लागली. मग बसली आता इथं, काय करू, तिकडे बी जाऊन काय करणार आहे. मावशीशी भेटायचं आहे, दोन दिवस मावशीशी भेटेन, आजीशी भेटेन, मावशीच्या मुलीशी आत मामाच्या मुलाशी भेट मुलीशी भेटून घेईल आणि मग एकदा आजीची भेट झाल्यावर निघूनच जायचं आहे मला. तर चला, खूप दिवसातून माझी मैत्रीण भेटली, एवढं जीव लावते, एवढं प्रेम देते, तर मला पण नको नको वाटायला लागलं इथून जायला. मामाच्या घरी झालं आता भेट मामाची, बघू आता कसं काय होतंय. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. Bye bye. हो, लाईक करा, कमेंट करा. मैत्रीण मजा घेते माझी. Bye bye.